मुळव्याधीमध्ये बिलायत या औषधींचा वापर कसा करायचा हे मी तुम्हाला सांगतोय. बिलायत या नावाची जी वनस्पती आहे, मी तिचा फोटो टाकतो, ती वनस्पती पहा, आपल्या आजूबाजूला भरपूर प्रमाणात आढळते. तर हे बिलायतीची जी मुळं आहेत यांचा आपण वापर करायचा आहे. ज्या पण लोकांना रक्ती मुळव्याध आहे, कोमचे मुळव्याध आहे, आग होते, जळजळ होते, पोट साफ करताना त्रास होतो, अशा लोकांसाठी वरदान ठरणारा हा उपयोग असणार आहे. तर करायचं काय, चला तर मग जाणून घेऊया. तर बिलायत ही जी वनस्पती, या वनस्पतीची आपल्याला मुळं लागणार आहे. वरची जे पानं वगैरे असतात हे काटेरी असतात, ते लागणार नाहीत आपल्याला. तर जे मुळं असतात हे मुळं घ्यायचे, साधारणतः एवढ्या लांबीचे असे मुळं घ्यायचे, दोन मुळं घ्यायचे, त्यांच्या मुळ्या ज्या म्हणतो आपण त्या दोन घ्यायच्या बिलायत या वनस्पतीच्या. एक ग्लासभर पा चांगले धुवून घ्यायच्या, एक ग्लासभर पाण्यामध्ये रात्रभर भिजायला ठेवायचं. काचेचा ग्लास घ्या किंवा स्टीलचा ग्लास घ्या किंवा तांबे तांब्याच्या ग्लासमध्ये नको, पण काचेचा किंवा स्टीलचा ग्लास घ्या. ह्याच्यामध्ये रात्रभर भिजायला ठेवा आणि सकाळी उठल्यानंतर ह्या मुळ्या चावून चावून खायच्या, गिळून घ्यायचं आणि ते जे पाणी ते पिऊन घ्यायचं. लक्ष ठेवा, ज्यावेळेस पण ह्या मुळ्या भिजायला ठेवताल त्यावेळेस चांगल्या पद्धतीने धुवून घेतलेल्या असाव्यात. साधारणतः एवढ्या दोन बोटाचे एवढे मुळ्यांचा आकार असावा. आणि या मुळ्या मस्तपैकी भिजायला ठेवायच्या रात्रभर आणि सकाळी उठल्यानंतर चावून चावून खायचं आणि ते पाणी पिऊन घ्यायचं. ह्याच्यामुळं रक्ती मूळव्याध असेल तर पहिल्या दोन तीन दिवसामध्येच रक्त पडणं थांबून जातं. फारच जटिल मूळव्याध आहे, जुना मूळव्याध आहे, दहा वर्ष, वीस वर्ष, तीस वर्षापासूनचा मूळव्याध आहे, तर अशा पेशंटला हे सलग उपाय हा तीस दिवस करावा लागणार आहे. आपल्याला जर का हा हा जो मूळव्याधाचा त्रास आहे हा जर का कमी दिवसापासून असेल, साधारणतः महिने दोन महिने किंवा वर्षभरापासून असेल, तर अशा पेशंटला फार तर फार सात दिवस आठ दिवसामध्येच ह्याचे सुंदर रिझल्ट दिसायला सुरुवात होणार आहे. बिलायत ही जी वनस्पती ही बहुगुणी असते, सर्वसंपन्न असते. ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स, विटामिन्स, मायक्रोन्यूट्रिएंट्स हे भरपूर असतात. फायटोन्यूट्रिएंट्स चांगल्या पद्धतीने असतात. शरीराला ऊर्जा देण्याचं काम करतात, टॉक्झिन्सला बाहेर काढायचं काम करतात, शरीरामध्ये साचलेली घाण कमी करतात. काविळीच्या पेशंटमध्ये सुद्धा ह्याचा वापर फार सुंदर पद्धतीने होतो. पानामध्ये जर काय मुळ्या चांगल्या पद्धतीने धुवून घेतल्या आणि थोडंसं एवढासा तुकडा जर का त्या मुळीचा टाकून त्या पानामध्ये जर का रोज खायला आपण चालू केली, पित्ताच्या पोटाच्या विकारांमध्ये आणि काविळीमध्ये पण चांगला फरक दिसायला सुरुवात होते. अजीर्ण होतं, पोट साफ होत नाही, जेवण कमी जातं, अशा पेशंटमध्ये सुद्धा याचा चांगल्या पद्धतीने वापर झालेला आपल्याला दिसून येतो, आढळून येतो. वंध्यत्वावरती पण फार चांगल्या पद्धतीने ह्यामुळे काम करताना आपल्याला आढळून येतात. अर्थातच वैद्याच्या सल्ल्याने आपण हा प्रयोग करावा अशी आम्ही विनंती करतो. आपल्याला जर का असेच अजूनही जर का काही त्रास होत असतील तर डॉक्टर तन्वीर देशमुख ह्या नावाने यूट्यूब चॅनल आहे, या चॅनलवरती जाऊन तुम्ही व्हिडिओज पाहू शकता आणि आरोग्यपूर्ण जीवन जगू शकता. धन्यवाद.